Audio Jungle.
Bharatiya Janata पक्षामध्ये वाचाळ वीरांची स्पर्धा लागलेली आहे आणि हे स्पर्धक आदरणीय लोकनेते शरदचंद्र पवार साहेब असू द्या, जयंत पाटील साहेब असू द्या किंवा जितेंद्र आव्हाड साहेब असू द्या किंवा आमच्या पक्षाचे सुसंस्कृत नेते असू द्या, यांच्यावरती टीका टिप्पणी एकदम खालच्या दर्जाची करतात. आता यांचा अंत झालेला आहे. गोपीचंद पडळकरांची जो जीप छाटून आणेल राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्याला पाच लाखाचं बक्षीस आम्ही इथं जाहीर करतोय, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसची ही संस्कृती नाही आहे, परंतु आता यांचा अंत झालेला आहे. आम्ही यांच्या सहनशीलतेचा अंत बघणारे नाही आहेत. आजपासून जशा तसं उत्तर देण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. पुनश्च सांगतो, गोपीचंद पडळकरांची जो जीप छाटून आणेल त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अवि- अविनाश देशमुखच्या माध्यमातून पाच लाख रोख बक्षीस देण्यात येईल.